राज्यात आता इयत्ता पहिलीपासून लष्कराचे बेसिक प्रशिक्षण देण्यात येणार आहे. राष्ट्रभक्तीची भावना लहान वयातच दृढ होण्यासाठी हे पाऊल टाकण्यात आले. राज्यातील विद्यार्थ्यांना पहिलीपासूनच सैनिकी प्रशिक्षण देण्यात येणार आहे. राष्ट्रप्रथम ही भावना रुजवण्यासाठी हे पाऊल टाकण्यात येत असल्याची माहिती समोर आली आहे. शालेय शिक्षण मंत्री Dada Bhuse यांनी नाशिकमध्ये एका जाहीर कार्यक्रमात याविषयीची घोषणा केली आहे. शिक्षण विभागाने घेतलेल्या या निर्णयाबद्दल सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी शनाया आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. सुरुवातीला आपण शिक्षण मंत्री भुसे काय म्हणाले ते पाहूयात. इयत्ता पहिलीपासून मूलभूत Sainik Prashikshan देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. विद्यार्थ्यांमध्ये देशावर प्रेम करणं, नियमित स्वरूपात शारीरिक व्यायाम करणं आणि शिस्त लागावी यासाठी हा निर्णय घेण्यात आलाय. त्याचा विद्यार्थ्यांना फायदा होईल अशी माहिती शालेय शिक्षण मंत्री Dada Bhuse यांनी दिली आहे. तर याविषयीच्या प्रस्तावावर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सकारात्मक प्रतिक्रिया दिल्याचं बोललं जात आहे. तर ही संकल्पना कुठून आली? जिल्हा परिषदेच्या 48 शिक्षकांना नुकतंच सिंगापूर या देशाच्या अभ्यास दौऱ्यावर पाठवण्यात आलं होतं. सिंगापूरमधील शिक्षण व्यवस्थेत राष्ट्रप्रथम ही संकल्पना आढळून आली. त्यामुळे हाच दुवा पकडत राज्यात ही राष्ट्रप्रथम ही संकल्पना इयत्ता पहिलीपासूनच राबवण्यात येणार आहे. त्यासाठी इयत्ता पहिलीपासूनच सैनिकी प्रशिक्षण देण्यात येणार असल्याची माहिती भुसे यांनी दिली आहे. त्यामध्ये विद्यार्थ्यांसाठी हेल्थ कार्ड असणार आहे. विद्यार्थ्यांच्या आरोग्य तपासणीलाही प्रथम प्राधान्य दिले जाणार आहे. त्यासाठी विद्यार्थ्यांचे हेल्थ कार्ड तयार करण्यात येणार आहे. विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी करण्यात येणार आहे अशी माहिती भुसे यांनी दिली आहे. इयत्ता पहिलीपासून मूलभूत Sainik Prashikshan देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये देशावर प्रेम करणं, नियमित स्वरूपात शारीरिक व्यायाम करणं आणि शिस्त लागावी यासाठी हा निर्णय घेण्यात आलाय. तर याचा हेतू काय आहे ते पाहूयात. शालेय शिक्षण आणि माजी सैनिक कल्याण विभागाच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आलाय. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये देशभक्ती, राष्ट्रनिष्ठा, स्वतःच्या शरीराची काळजी घेणे, व्यायाम आणि शिस्त असे चांगले गुण विकसित होतील. राज्यभरातील शाळांमध्ये टप्प्याटप्प्याने ही योजना राबवली जाणार आहे. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास, धैर्य आणि नेतृत्व गुण वाढण्यास मदत होईल. या निर्णयामुळे महाराष्ट्रातील शाळांमध्ये शिक्षणाच्या क्षेत्रात एक नवा अध्याय सुरू होण्याची शक्यता आहे. विद्यार्थ्यांमध्ये देशभक्ती आणि शिस्त जोपासण्याच्या दृष्टिकोनातून हा महत्त्वपूर्ण उपक्रम ठरेल अशी अपेक्षा आहे. तर याची अंमलबजावणी कधी होणार आहे? लवकरच यासाठी अभ्यासक्रम तयार केला जाईल आणि प्रशिक्षित व्यक्तींची नेमणूक केली जाईल. या उपक्रमासाठी निधी, प्रशिक्षण केंद्रे, वेळापत्रक याबाबत नियोजन सुरू असल्याची माहिती शिक्षण विभागाकडून देण्यात येते. शिक्षण विभागाने घेतलेले काही वादग्रस्त निर्णय आहेत. यापूर्वी शालेय शिक्षण विभागाने घेतलेले अनेक महत्त्वाचे निर्णय वादात अडकल्यामुळे मागे घेण्याची वेळ आली होती. आता 6-7 वर्षाच्या चिमुकल्यांना सैनिकी शिस्तीचे प्रशिक्षण देण्याचा निर्णय घेण्यात आल्याची शक्यता आहे. मात्र याची अंमलबजावणी करण्यापूर्वी बालमानसशास्त्रज्ञ, संरक्षण तज्ज्ञ यांच्याशी चर्चा केली जावी अशी अपेक्षा शिक्षण क्षेत्रातून व्यक्त होतीये. आतापर्यंतचे शिक्षण क्षेत्रातले वादग्रस्त निर्णय कोणते आहेत ते पाहूयात. एकात्मिक पुस्तक योजनेचा निर्णय मागे घेण्यात आला. एक राज्य एक गणवेश ही योजना गुंडाळली आहे. सीबीएसई प्रमाणे शाळांचे वेळापत्रक यंदा नाहीच. 11वी ऑनलाईन प्रवेशाचा घोळ सुरूच आहे. पहिलीपासूनच हिंदी भाषा सक्तीचा निर्णय मागे घेण्यात आला. संच मान्यतेचे निकष बदलल्याने अनेक शाळांना टाळे. दरम्यान इयत्ता पहिलीपासूनच लष्करी प्रशिक्षण सुरू करणं हा निर्णय वादग्रस्त ठरण्याची शक्यता आहे. मुलांच्या कोवळ्या वयात अशा प्रकारची प्रशिक्षणाची आवश्यकता किती यावर काही शिक्षण तज्ज्ञ प्रश्नचिन्ह उपस्थित करतायत. मात्र सरकारचा दावा आहे की यामागे कोणताही लष्करी तयारी नाहीये, तर केवळ देशप्रेम, शिस्त आणि आरोग्य दृष्टिकोनातून हा निर्णय घेण्यात आलाय.
शिक्षण विभागाकडून घेतलेल्या या निर्णयाबद्दल तुमचं मत आम्हाला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.